एस सी एस टी आरक्षण वर्गीकरण आणि क्रिमिलेयर अट म्हणून सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतला. अशात हा निर्णय देशातील सर्व एस सी एस टी वर्गावर अन्यायकारक असल्याचे स्पष्ट करून एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदचे आवाहन पुकारले आहे. याकरिता amravati शहरात सुद्धा अनेक आंबेडकरी पक्ष संघटना वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे. यात जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ घोषणाबाजी करण्यात आली, तर संजय गांधी, यशोदानगर, फैजरपुरा परिसरातून शेकडो बी एस पी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला.
घटनेचा
एस सी एस टीच्या वर्गीकरणाचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात आता संपूर्ण भारत देशात आंदोलन केले जात आहेत.
निषेध आज maharashtra मध्ये होतो आहे. महिला सुरक्षित नाही आहे आणि त्याचाही निषेध आज या ठिकाणी सर्वांच्या वतीनं करण्यात येते आहे.
भारत बंदचं या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. आज भारत देशामध्ये विविध ठिकाणी आंदोलनास सुरुवात झालेली आहेत. amravati शहरात सुद्धा आपण दाखल झालो आहेत.
महिला प्रतिनिधी भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे महिलांचं मनोगत या ठिकाणी आपण ऐकून घेऊया.
amravati शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ एक दिवसीय धरणे आंदोलन देण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये अनेक पक्ष, अनेक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत.
मीनाताई भालेकर या ठिकाणी
विविध ठिकाणाहून या ठिकाणी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते दाखल होत आहेत. तर जाणून घेऊया हा मुद्दा कोणता आहे, काय मागणी आहे आणि काय आंदोलन आहे.
महिलांचं एक सक्षम नेतृत्व मीनाताई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
मी ॲडव्होकेट दीपक सरदार, फुले शाहू आंबेडकर वैचारिक कृती समिती या ठिकाणी
समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाची शिकवण देणारे तथागत गौतम बुद्ध, आदिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनाचे बहुजन नायक माननीय कांशीरामजी या संपूर्ण मानवतावादी महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करते.
एक ऑगस्ट मध्ये माननीय सुप्रीम कोर्टानं एस सी आणि एस टीच्या न्याय निर्णयामध्ये वर्गीकरणाचा जो विषय आणि दुसरा विषय क्रिमिलेयरचा विषय या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे.
आज आम्ही जो हा धरणे आंदोलनाचा प्रोग्राम इथे ठेवलेला आहे, तर हा जो आम्हाला हक्क आणि अधिकार जे महापुरुषांनी आपल्या श्रमातून मिळवून दिले आणि त्याच आमच्या हक्क आणि अधिकारांचं
हे दोन्ही निर्णय अनुसूचित जाती आणि जमातीच्या एकोणसाठ जातीमध्ये अत्यंत घातक आहे आणि या घातक असणारा निर्णय सुप्रीम कोर्टानं जरी निर्णय दिला तर तो कायदा होतो आणि जर तो कायदा झाला तर त्याची अंमलबजावणी इथल्या शासनाला करावी लागते.
नष्ट करण्यासाठी आज हे सरकार काम करत आहे आणि ते काम करत असताना आम्हाला कुठेतरी आमची दिशाभूल करत आहे.
मित्र हो, हा निर्णय खऱ्या अर्थानं अनुसूचित जातीच्या अबकड वर्गालाही आणि एस टी समाजाच्या अबकड वर्गालाही घातक आहे.
आताच भाऊनी बोलताना सांगितलं की आमच्या एस सी वर्गामध्ये एकशे नऊ जात वर येतात आणि अशा प्रकारे एका एकाला अमानुष दाखवून आणि आमच्याच बंधुभावामध्ये भावाभावामध्ये भांडणं लावण्याचं एकमेव हे काम आहे.
परंतु या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणचं बीजेपी सरकार असेल, काँग्रेसचं सरकार असेल, त्याला समर्थन देताना दिसत आहे. अनुसूचित जातीच्या या ठिकाणी जो वर्गीकरणाचा विषय आहे तो फायदा इथल्या अबकडाच्या वर्गाला होणार नाही, तर तो फायदा इथल्या समस्त खऱ्या अर्थानं ओपनच्या विद्यार्थ्यांना होणार आहे.
तरी आमच्या S C S T O B C बांधवांनी लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा हे इथे कुठेतरी समाजाला विचलित करण्याचं काम करतात तेव्हा यांना कुठेतरी S C S T ओबीसीच्या विरोधात आणखी कुठलं तरी षडयंत्र करायचं असतं.
म्हणून रिझर्वेशन वाचलं पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगतो की जर का शासनानं त्याची अंमलबजावणी केली तर हा समाज, हा ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, पूर्ण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
मग आम्हाला अशा प्रकारामध्ये गुंग करून ते आपलं षडयंत्र सक्सेस करतात. म्हणून आमच्या या बांधवांनी इथे सजे आणि हे कुठं आम्ही म्हणतो की जे सत्तेत आहे तेच करतात, तर जे लोकांचा आम्हाला आवाज उठवताना दिसतात, अन्य कोणत्याही मुवमेंटचे लोक, कोणत्याही पार्टीचे लोक इथं आम्हाला
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आझाद समाज पार्टीचा प्रदेश सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आझाद समाज पार्टीचा प्रदेश प्रवक्ता.
आज संपूर्ण देश बंदचा नारा समाजाच्या वतीनं आयोजित केलेला आहे.
आवाज उठवताना दिसत नाही. म्हणून मी माझ्या समाजातल्या बुद्धिमान लोकांना विनंती करते, जेव्हा जेव्हा आमच्या समाजाची फसवणूक होत असेल, जेव्हा जेव्हा आम्हाला विघटित करण्याचं काम करत असेल, कारण बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे.
amravati जिल्ह्यातसुद्धा आम्ही amravati बंदचा नारा दिला होता. त्या अनुषंगाने, त्या समर्थनार्थ आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व पक्ष मिळून, सर्व संघटना मिळून इथे धरण्यावर बसलेलो आहोत. आंदोलनाची ही पहिली लढाई आहे. जो एस सी एस टी वर्गीकरणाचा आणि क्रिमिनलचा जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्याचा विरोध आम्ही करत आहोत आणि त्याचे जे निर्णय आणि त्याची जे अंमलबजावणी करण्याचा अधिकार राज्य शासनाला दिलेला आहे, इथल्या केंद्र केंद्र असो की maharashtra चं सरकार असो, यांनी सुद्धा हा जो निर्णय याचा अंमलबजावणी करू नये.
कारण जिस समाज का राजा होता है उसकी प्रजा होती है, उसके हक वो साबुत रखता है. आम्ही नुसतं इथे ओरडण्याचं काम करतो. माननीय कांशीरामजी म्हणतात, अन्याय तो होता रहेगा, मोर्चा भी निकालेंगे, क्या करेंगे, आवाज भी उठा लेंगे, एक दिन सब कुछ करेंगे, लेकिन आपको न्याय नहीं मिलेगा.
हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. यानंतरही मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन होणार, मोर्चे निघणार, आमरण उपोषण होणार. कारण की हा याच्यामध्ये असा प्रॉब्लेम होणार आहे की जातीय संघर्ष देशामध्ये निर्माण होण्याची सर्वात मोठी भीती आहे.
अगर न्याय चाहिए तो हमें सत्ता चाहिए. म्हणून मी आमच्या वर्गातल्या बुद्धिमान लोकांना म्हणतो की तुम्ही एवढ्याच पुरता नाही, तर जेव्हा जेव्हा आम्हाला सत्ता घ्यायची असेल तेही फुले शाहू आंबेडकरी विचारावरतीच तेव्हा तेव्हा या समाजाने एकत्रित आलं पाहिजे.
कारण की बाबासाहेबांनी जेव्हा घटना तयार केली, तीनशे एक्केचाळीस तीनशे जो काही कलमा दिले एस सी एस टीसाठी, त्याच्यामध्ये त्यांनी समवर्गीकरण टाळून एकत्रित करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि हे सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिला आहे ते वर्गीकरण होणार आहे आणि त्यामुळे जातीय संघर्ष निर्माण होण्याचा फार मोठा धोका आम्हाला इथे उद्भवतो.
आणि आमचे जे हक्क आणि अधिकार आम्हाला जे आमच्या महापुरुषांनी एवढ्या कष्टांनी मिळवून दिलेले आहे ते पूर्ण संपूर्ण आमचे जे अधिकार आम्हाला दिलेच नाही, परंतु आमच्या एका भावाला काहीतरी लालूच दाखवते, दुसऱ्या भावाच्या विरोधात भडकवते.
मी सुधाकर तलवारे, मुख्य संयोजक समता पर्व प्रतिष्ठान amravati. आज या या ठिकाणी
त्याही भावांनी आम्हाला लक्षात घ्यायचं आहे की जेव्हा आम्हाला हक्क आणि अधिकार मिळाले, इथल्या एकाही एस सी समाजाला नव्हतं, एकाही ओबीसी समाजाला नव्हतं.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये जे काही वर्गीकरण करण्याचा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधात amravati जिल्ह्यातील अनुसूचित जाती आणि जमाती
जेव्हा दिलं प्रत्येकाला मैदान मोकळं होतं, रेस एक होती, जो धावला तो पुढे गेला. आज सुद्धा कोणाला इथं मना नाही आहे, जो स्ट्रगल करेल असं काही इथं रोखलेलं नाही आहे की यांनी येऊ नये, यांनी शिकू नये, यांनी परीक्षा देऊ नये, यांनी धावू नये. प्रत्येकासाठी एक नियम आहे, जो धावेल, कारण इथे कोणाला बंदी नाही आहे, इथे कोणाला असं ठरलं नाहीये की तुला इथे जाता येत नाही.
या जातीमध्ये जेवढे काही संघटना या ठिकाणी काम करत आहेत त्या सर्व संघटनां मिळून आणि विविध राजकीय पक्षां मिळून या ठिकाणी या निर्णयाच्या विरोधात आंदोलन होत आहे.
म्हणून बाकीच्या नाराज असलेल्या वर्गांनी लक्षात ठेवा की हे एक षडयंत्र आहे, फक्त आमच्यामध्ये भांडणं लावायचं आणि सत्तेचा मलिंदा त्यांनी खायचा.
मित्र हो, या वर्गीकरणामुळे कोण्याही एका जातीचं
यासाठी आम्ही जागृत होऊन सगळे बंधू आणि भगिनींनी जागृत होऊन या लढाईमध्ये चांगल्या प्रकारे पुढे येऊन आम्ही आमचे हक्क आणि अधिकार बचावण्यासाठी सर्व एकत्रित आलं पाहिजे.
भलं होणार आहे किंवा उद्धार होणार आहे अशा प्रकारचं काहीही नाही. मुळात हा जो निर्णय आलेला आहे या निर्णयाच्या पाठीमागची जर पार्श्वभूमी आपण थोडी तपासली
येऊ या एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबविते. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
तर आंध्र प्रदेशमध्ये ई व्ही चिनय्या आणि आंध्र प्रदेश सरकार
धन्यवाद मेळाताई. अत्यंत रोखठोक असं मत ताईंनी व्यक्त केलं की आरक्षण फक्त बौद्धांसाठी नाही किंवा एस सी मध्येच फक्त बौद्ध समाज काही रस्त्यावरती उतरत नाही.
या केसमध्ये हैदराबाद हायकोर्टाने अशा प्रकारचं वर्गीकरण हे सुस्पष्ट शब्दात फेटाळण्यात आलेलं आहे आणि हे अशा प्रकारचं जे वर्गीकरण आहे हे वर्गीकरण अनकॉन्स्टिट्यूशनल म्हणजे असंवैधानिक आहे अशा प्रकारचा सुस्पष्ट आदेश, सुस्पष्ट निर्णय तेव्हा तत्कालीन हायकोर्टाने दिलेला आहे, तेव्हा बेंचने दिलेला आहे.
ज्यावेळेस शिक्षणाचा राईट्स दिला त्यावेळेस अनेक लोक शिकायला लागले. जी लोक शर्यतीमध्ये होती ते पुढे गेले, परंतु तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्याशिवाय, गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आपण सर्वांना विनंती आहे की आपण या मॅटींवरती बसावं. या इकडे पुढे सगळ्या तरुणांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसावं.
त्यानंतरही पंजाब राज्यामध्ये दविंदर केस विरुद्ध पंजाब राज्यामध्येही अशाच प्रकारचा निर्णय आलेला असतानाही आणि केवळ या निर्णयामधून हा जो निर्णय आहे हा निर्णय लार्जर बेंचकडे सोपवावा अशा प्रकारचं एक स्टेटमेंट त्याच्यामध्ये आहे आणि त्या अनुषंगानं हा निर्णय या ठिकाणी आलेला आहे.
यापुढे मित्रांनो, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एक्केचाळीस कलम लिहिलं, मेधाताईंनी सांगितलं की नुसतं एका जातीसाठी आरक्षण नव्हतं, तर यामध्ये maharashtra मध्ये एकोणसाठ जाती या एस सी समुदायामध्ये येतात आणि त्यामध्ये येणाऱ्या या सर्व जातींचं
या निर्णयामुळे कोणाचंही एकाय ज्या काही छोट्या छोट्या जाती असतील त्या जातीचंही काही उद्धार होईल, उन्नती होईल अशा प्रकारचं काहीही नाही.
ज्या पद्धतीनं बौद्धांनी एकोणीसशे छप्पनला धर्मांतर केल्यानंतर हा समाज फक्त आरक्षणाच्या भरोशावरती पुढे गेलेला नाही, तर आम्ही ज्या पद्धतीनं आमची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या बावीस प्रतिज्ञा आणि आम्ही केलेलं धर्मांतर याचं हे फलित आहे की आज संपूर्ण maharashtra मध्ये हा बौद्ध समुदाय अत्यंत ताकदीने पुढे गेला, परंतु यासोबतच अनेक जातींना तो सोबत घेऊन पुढे निघतो आहे.
यामुळे उलट या जाती जातीमध्ये एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा निर्माण होईल आणि एकमेकाच्या विषयी जो एक एकोपा या ठिकाणी प्रत्येक जातीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, बघायला मिळतो, तो मात्र या पुढच्या या निर्णयामुळे आपल्याला हा दिसणार नाही. आणि म्हणून या निर्णयाच्या विरोधात प्रत्येकाने अनुसूचित जाती जमातीच्या, कारण जरी हे आज अनुसूचित जाती जमातीपर्यंत मर्यादित असलं तरी पुढचा टप्पा हा हा ओबीसीपर्यंत येणार नाही किंवा ई डब्ल्यू एसमध्ये येणार नाही अशा प्रकारचं काहीही नाही.
परंतु या संघवादी मनोवृत्तीच्या दृष्टीने याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध आज संपूर्ण भारतभर होतो आहे.
म्हणून सर्व या अनुसूचित जाती जमाती, O B C, V J N T या सर्व जाती वर्गातील प्रवर्गातील लोकांनी या निर्णयाचा कडाडून विरोध करणं अतिशय गरजेचं आहे.
या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने जाहीर पाठिंबा घोषित केलेला आहे.
आणि मी या ठिकाणी त्या निर्णयाच्या विरोधात हा जो एक आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे त्याच्या मी समर्थनार्थ आज या ठिकाणी उभा आहे.
मान्य नानासाहेब घोलप यांच्या आदेशावरून संपूर्ण या
धन्यवाद. जय भीम.
सी एस टी वर्गीकरणाच्या या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांच्या निर्णयाच्या विरोधात आता संपूर्ण भारत देशात आंदोलन पुकारलं जात आहेत.
आंदोलनाला त्यांचा सक्रिय पाठिंबा आहे.
amravati शहरात सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय चौकामध्ये परिसरात बघत आहात, सर्व पक्षीय संघटनांच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन देण्यात आहेत.
पोलीस बांधवांना विनंती आहे की या ठिकाणी बॅरिकेड्स लावा आणि इथून गाड्या पुढे जाणार नाही याची दक्षता आपण घ्यावी.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा निर्णय हा रद्द करण्यात यावा ही प्रमुख मागणी करण्यात येत आहे.
पोलीस बांधवांना विनंती आहे.
आणि या ठिकाणी आता बसपा, रिपाई, आझाद समाज पार्टीसह संपूर्ण आंबेडकरी पक्ष संघटना सुद्धा या ठिकाणी दाखल झाल्या आहेत.
या महिला प्रतिनिधी या आणि बाबासाहेबांना अभिवादन आपण या ठिकाणी करावं.
amravati शहरात सध्या संपूर्ण परिसरामध्ये शांततेचं वातावरण आहे. संपूर्ण दुकाने सुद्धा सुरू आहेत आणि सुरळीत संपूर्ण वाहने रस्त्याने जात आहेत.
या सर्व महिला भगिनी या सुनंदाताई नागदेवे या इकडे पुढे आणि पुढे माईक पण आता सांभाळावा तुम्ही.
कोणतीही अनुचित घटना अद्यापर्यंत घडलेली नाहीत. शांततेत या ठिकाणी आंदोलन केले आहेत आहेत आणि मात्र दुपारपर्यंत आणखी या प्र याच आंदोलनादरम्यान कोणतं प्रकरण समोर येईल हे सुद्धा आपण पाहण्याला गरजेचे आहे.
मनवरेबाई या मनवरेताई.
कॅमेरामॅन रोहित खाडेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city news, Amravati.